नमस्कार. सत्याने विक्रांत आणि सुजित कुमारला चांगला धडा शिकवून स्वतःला सगळ्या गोष्टींमधून निर्दोष सिद्ध केलेलं असतं. त्यामुळे विक्रांत आणि सुजित कुमार चांगलेच अडकलेले असतात. त्यावेळेला आजी विक्रांतला म्हणते, विक्रांतराव व्याही आहात म्हणून वाचलात, नाहीतर तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात दिलंच असतं. एक गोष्ट लक्षात ठेवायची विक्रांतराव, तुमच्या रियामुळे तुम्ही वाचलात. आमच्या सुनेचा आम्ही मान ठेवलाय, कारण तिला तिच्या सासरच्या माणसांनी तिच्या वडिलांना जेलमध्ये टाकलं असा ठपका नको लागायला किंवा तिला लोक बोलायला नकोत म्हणून. तेव्हा मात्र रिया बोलते, आजी तुम्हाला जो काही निर्णय घ्यायचा असेल ना डॅडच्या बाबतीत तो घ्या, कारण डॅड प्रत्येक वेळेला चुकतोच, त्याला कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तो ऐकतच नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, नाही, त्यांना मला एक शेवटची संधी द्यायचीच आहे. तर इकडे सत्या घरी आले असतो त्यावेळेला निरूपा मात्र गप्प असते. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, काय निरूपा, आज तर तुझी बोलतीच बंद झाली. निरूपा, आज तर तुझ्या तोंडातून एक शब्दच येणार नाही. तेव्हा मात्र निरूपा बोलते, ए ए बस झालं, एवढे काही मोठे काही गुण उधळून आला नाहीस, अरे कुणाच्या केसमधून तर निर्दोष सिद्ध झालायस. तेव्हा लगेच आजी बोलते, अगं तू आईच आहेस ना त्याची, अगं मान्य आहे तू त्याला मुलगा मानत नाहीस, पण स्वतः स्वतःच जन्म दिलायस ना, असं कसं काय बोलू शकतेस तू त्याच्या बाबतीत. तेव्हा मात्र निरूपा बोलते, हे बघा, मी याला माझा मुलगा मानत नाही आणि हा माझा मुलगा नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही याला माझा मुलगा म्हणू नका. तेव्हा मात्र आजी बोलते, निरूपा एक ना एक दिवस तुला तुझ्या चुकीची जाणीव होईल. तेवढ्यात मात्र पंकज हसायला लागतो. त्यावेळेला सत्या बोलतो, तुला काय हसायला झालं रे बबड्या, गप्प बसवत नाही का? अरे बबड्या गप्प बस, नाहीतर खरोखर दात पाडी ना तुझे. पण पंकज हसत असतो. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, इग्नोर करा, अहो घरात फुकटची बसणारी माणसं हसणारच, बाकी काय करणार. खरं सांगायचं तर पैसा तर घरात द्यायचा नाही, फुकटचं खायला भेटतंय तरीसुद्धा त्यांच्यावरती हसायचं. तेव्हा लगेच पंकज बोलतो, ए ए मीरा जास्त शानपणा करू नकोस, काय फुकटचं खायला घालतेस. तेव्हा लगेच मीरा बोलते, या घरात ज्या गोष्टी येतात ना त्या माझ्या नवऱ्याच्या कमाईच्या, आणि त्याच्यावरतीच तुम्ही सगळेजण अवलंबून आहात. बाईसाहेब तुम्ही ज्या उड्या मारताय ना त्या माझ्या नवऱ्याच्या जीवावरती, तुमच्या बबड्याच्या नाही किंवा बबडीच्या नाही. तुमच्या बबडीने एकदा तरी घरात सामान भरलंय का? तेव्हा मात्र देविका बोलते, ए मीरा जास्त शानपणा करू नकोस. त्यावेळेला लगेच पंकज मीरावरती धावत जात असतो. त्यावेळेला सत्या बोलतो, हिम्मत करायची नाही हा माझ्या बायकोवरती धावत जायची. लहानपणी जेव्हा तू तुझा गुन्हा माझ्यावरती टाकलास तेव्हा मी लहान होतो, तेव्हा मात्र मी काहीच बोललो नाही, पण आता मात्र मी लहान नाही आहे पंकज, जास्त शानपणा करू नकोस. लहानपणी मला तुझ्यामुळे जेलमध्ये जावं लागलं होतं, तुझ्यामुळे माझं आयुष्य बर्बाद झालं होतं आणि तिथून या निरूपाने मला कायमचं तिच्यापासून दूर केलं.
निरूपा, तो खून मी नव्हता केला, तुझ्या बबड्याने केला होता, लक्षात ठेव. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, तू काय बोलतोय सत्यजित, कळतंय का तुला? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, मी जे काही बोलतो ना ते योग्यच बोलतोय. मला कळतंय बाबा तुम्हाला त्रास होतोय, पण काय आहे ना बाप, मी जे काही बोललो तेच खरं आहे. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच घाबरलेले असतात. ते म्हणतात, म्हणजे इतके वर्ष तू या पंकजच्या कारस्थानांचं शिक्षा भोगत होता.
तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा मी तुम्हाला सांगायचे ना, काहीतरी असं सत्य आहे जे हे आपल्यापासून लपवतायत. बघितलं बाबा, एवढं मोठं सत्य यांनी लपवलं. बाईसाहेबांना हे माहितीच होतं, बरोबर ना बाईसाहेब? तेव्हा लगेच निरूपा बोलते, हे बघ, उगाच माझ्या बबड्यावरती नाव घेऊ नकोस. ए पनवती, हे सर्व तू केलंयस, लक्षात ठेव. तेव्हा लगेच मोठ्यानी पंकज बोलतो, निरूपा गप्प बस. अगं तुझ्यासारखी आई मी कुठेच बघितली नाही. किती किती खोटारडेपणा करणार आहेस अजून? मला खरंच तुझ्या या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. कधी सुधारशील देव जाणे, पण एकच गोष्ट सांगेन निरूपा, तू जी कारस्थानं केलीस ना त्या सर्व कारस्थानांमध्ये मी बळी पडलो. तेव्हा मात्र पंकज बोलतो, गप्प बस, माझ्याबद्दल काहीही बोलू नकोस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, पंकज हे सर्व तूच केलंस, मला पूर्णपणे खात्री आहे. पंकज, एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे. अरे स्वतः जे कारस्थान केलं ते स्वतःहून कबूल करायचं होतं ना. तुझ्यामुळे त्या लहान मुलाचा जीव गेला होता, पण माझ्या नवऱ्याला मात्र ते कायमचं भोगावं लागलं. खरं सांगायचं तर या या बाईसाहेबांनी त्यांना शांतपणे जगूच दिलं नाही. आता मात्र मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. आणि खरं सांगायचं तर मी तुला आता पंकज सोडणार नाही. तेव्हा लगेच पंकज बोलतो, बस झाला, खरंच बस झालं. मला कळतंय तुला त्रास होत असेल, पण आता हे सर्व संपलंय. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, म्हणजे पंकज तू खोटेपणा केलास आणि तरीसुद्धा ताट मानेने जगतोस. अरे लाज कशी वाटत नाही पंकज तुला? मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. पंकज, तू जे काही वागतोस ना ते चुकीचं वागतोस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, हो मी हे केलं सर्व, पण मी जे काही केलं ना ते याच्यामुळेच. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, गप्प बस. अरे मी तुला सांगत होतो नको गाडी चालवूस, नको गाडी चालवूस, पण तू मात्र रव्याला गाडीमध्ये बसवून गाडी चालवत होतास. आणि खरं सांगायचं तर आता तर पंकज मला तुझ्याशी अजिबात बोलायची इच्छाच नाही.
तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका आता काय करणार आहेस? अजूनसुद्धा तुला बेबी बेबी करायचं आहे का? त्यावेळेला लगेच देविका बोलते, पुरावा काय आहे रे तुझ्याकडे? तुझ्या बोलण्यावरती आम्ही विश्वास ठेवायचा? त्यावेळेला आजी बोलते, देविका अजूनसुद्धा स्वतःच्या नवऱ्याचे गुणगान गायचे असतील ना तर गा, माझी काहीच हरकत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव देविका, कितीही काही झालं तरीसुद्धा तुझा नवरा गुन्हेगार आहे आणि तो हे सगळं सत्य आमच्यापासून लपवत होता आणि त्यासाठी तर मी त्याला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका बोलते, पंकज खरं खरं सांग, हे सर्व तू केलंस का? तेव्हा लगेच पंकज बोलतो, हो हे सर्व मीच केलंय. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, पंकज लाज नाही वाटत तुला? तेव्हा लगेच पंकज बोलतो, पण देविका हे सर्व माझ्या हातून नकळत झालं, मला खरंच काही कळलं नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुला खरंच काही कळलं नसेल र, पण खरं सांगायचं तर माझ्या आयुष्य माझ्या नवऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, त्याचं काय पंकज बोल, त्याचं उत्तर दे. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, आता सर्व संपलंय. हे बघ मीरा, उगाच विषय ताणू नकोस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, मी विषय नाही ताणणार, पण तू या घरात नोकर म्हणून राहायचंस, या घरातली सगळी कामं करायचीस आणि तीही माझ्या नवऱ्याची. हे ऐकताच पंकज बोलतो, काय तू डोक्यावर पडलेस का? मी बाहेर जॉबला जातो. तेव्हा लगेच मीरा बोलते, तू कसल्या जॉबला जातोस ना ते मला माहिती आहे, आता तू मला सांगायला भाग पाडू नकोस, आता तू बोल. तेव्हा लगेच पंकज बोलतो, नाही नाही, मी करायला तयार आहे, तू सांगशील ती कामं मी करेन, तू अजिबात काळजी करू नकोस. त्यावेळेला मात्र मीरा पंकजकडे बघून हसत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पंकज स्वतःहून त्याला नोकरी नसल्याचं सत्य देविकासमोर करेल का कबूल? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.